ही रेड्यांना चरकी, रेड्यांचा पौष्टिक आहार. कसलं बनतंय तात्या? ज्वारी. ह्याच्यात आता पाणी टाकणार ना तात्या?
हो,
पाणी टाकणार आणि रात्रभर ही ज्वारी चरकी भिजवत ठेवणार आणि सकाळी सकाळी त्यांना रेड्यांना नाश्ता म्हणून.
कुठून आलं?
ओके. काल रात्री आपण चरकी म्हणजे ज्वारीची चरकी जी असते ती भिजत ठेवलेली रात्रभर पाण्यामध्ये, आणि आता हे त्याच्यामध्ये भात भरडलेल्याची कुटल असते ती घेतोय. तात्यांनी घेतले आता.
बॅटरी तिथे लावून ठेवा. द्या माझ्या हातात द्या, मी घेते. झोपला तुम्ही.
हां,
भाकरी उरली थोडीशी.
ही काल रात्री भिजत ठेवलेली चरकी आहे. दोन रेड्यांसाठी वेगवेगळं बनेल ना? दोन दोन घमेल्यात वेगवेगळ्या ठिकाणी. तर चरकीमध्ये कुटल आता टाकलेली तांदळाची.
ते काहीतरी केले आवाज येत.
पाणी ऍड करतात.
आता पेंटा लागला.
वाढ. तो आपला भोरा आहे ना, हा, तो सुधरता येईल.
हा हो, आपल्या रेड्याची मग हाईट भरपूर आहे.
मग दुसरं आहे. आताचे रेडी पाहिजे आहे ते तर ते तसेच रेडी नाही, त्याच्यावर मसाला नाही ते केवढा नाही.
हो,
पण लहान.
थांबा.
हो, काल. इथे आपला गोठा आहे जिकडे रेड्यांना ठेवलंय. आता तात्या चरकी आणि भरडलेला भात याचा सकाळी सकाळी पौष्टिक नाश्ता रेड्यांना.
अबरे.
हे आपले दोन रेडे आहेत इथे.
एवढा पण नाही उंच तो.
नाही नाही, ते नाहीच आहेत, एवढे नाहीच आहेत. हे खूप उंच आहेत.
मसाला ती कसले दिसतील ते.
हो.
अजून लहान आहेत ते.
लहान आहेत. रेड्यांचा सकाळचा नाश्ता चरकी आणि भरडलेला भात. चरकी म्हणजे तात्या ज्वारी, बरोबर ना?
ज्वारी ती.
ज्वारी.
तो पाटरी हा ना घास.
हा आपला गोठा. बाकीची गुरं आता बाहेर सोडलेत चरायला. आणि हे दोन रेड्यांना आता तात्या 9-10 वाजता घेऊन जातील नदीवर आणि रानात चरायला.
हा काय लहान जनावर आहे. कोल्हा आहे तो.
एकाचं नाव राजा आणि भोला, भोजा, राजा आणि भोजा.
भोजा भोजा.
पुढच्या दिवाळीपर्यंत अजून तयार होतील मस्त. भोजा. तर रेड्यांची ही दिनचर्या आहे. सकाळी सकाळी त्यांना चरकी आणि भरडलेला भात याचं खायला देतात. तात्या पूर्ण गोठा वगैरे शेण भरतात, इकडचं साफ करतात, बाकीच्या गाईगुरांना सोडतात बाहेर. मग ह्यांचं हे चरकी खाऊन झालं की 9-10 वाजता तात्या त्यांना रानात नेतात चरायला, मोकळ्या जागेवर. गोठ्यात बांधून बिलकुल नाही ठेवत त्यांना. रेडे फक्त झोपण्यापुरते इथे गोठ्यात असतात, बाकी दिवसातले 10 तास 11 तास ते बाहेरच असतात.